हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा सगळे मजेत ना? मी पण एकदम मस्त. स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठी, त्यामुळे सर्वांचं मस्त असं चाललं आहे. आज आहे 26 तारीख, उद्या 27. उद्या गणपती बाप्पा मोरया. पूर्ण वाडी गाव सर्व कोकण एकदम भरून जाईल. तर आम्हाला तिकीट नाही भेटली, त्यामुळे आम्ही लेट चाललो आहे. 28 तारीखला आम्ही चाललो आहे. उद्या आम्ही जाणार डोंबिवलीला, कारण आमची कल्याणवरून गाडी आहे. त्याची जसा पॅकिंग चालली आहे. फुल अटेची भरतो आहे आम्ही. सो आम्ही उद्या दुपारी कल्याण जाणार आहे, म्हणजे माझ्या मेहुणीजवळ. तिथून मग 28 तारीखला सकाळी कल्याणवरून गाडी आमची साधारण 5:20ची गाडी आहे. म्हणजे आम्ही कणकवलीला 3 वाजता पोचणार. तीच आता तयारी चालली आहे सगळी. तुम्हाला दाखवतो काय काय तयारी करते. ॲक्च्युली बाबांनी गेले 24 तारीखला, त्यामुळे आमचे माझे बायकोचे सर्व कपडे गेले आहेत गावी, त्यामुळे टेन्शन नाही. जे काय थोडे कपडे राहिले आहेत गुड्डूचे, म्हणजे माझा मुलगा, बायकोचे आणि माझे, जास्त नाही आहेत पण थोडे आहेत. पण आम्ही अटॅची घेऊन चाललो आहे. तर गावावरनं येताना काही ना काय असणारच, ते थोडं बॅगेत टाकणार आम्ही. सो अटॅची आहे. हे थोडे कपडे आहेत माझे. याचे ऑलमोस्ट येताना गावी कोणाकोणाला देऊन येणार मी, कारण मेन कपडे ते बाबा घेऊन गेलेत गावी. हे जुने घेतले, ह्या कॅप आहे 2-3, ह्या येताना कोणातरी गावाला देऊन येणार, कारण जास्त वापरत नाही मी. ही गुड्डी टोपी आहेत. हे थोडं सामान भरायचं आहे. सो जेवण वगैरे झालं आहे आता, म्हणजे बनलं आहे, जेवायचं बाकी आहे. हे आमचं किचन आहे. आणि गणपती बाप्पासाठी आणलेली स्पेशल वस्तू. ओ हा हा, पारसी डेअरी. मेन मेन लोकांना माहिती आहे पारसी डेअरी कुठे आहे. फ्रीज बंद करूया, नाही तर बायको समजलं ना, बायको म्हणजे. वाव, हे गणपती बाप्पासाठी स्पेशल. 1 2, म्हणजे एकाच मोदक आहेत आणि एकाच बर्फी आहे. अजून हे तिकडनं गिफ्टमध्ये दिलं, ग्रेट इंडियन. ओके, हे बिल आहे. आणि हे अच्छा, घाटकोपर बोरिवली मरीन लाईन्स. हो हो, ही बाप्पासाठी मिठाई आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ही मिठाई वगैरे आहे ना, मी जास्त वेळ नाही, माझ्या लक्षात आलं लगेच ठेवलं लगेच काढली. ही मिठाई मॅक्झिमम 3 ते 4 दिवस राहू शकते अशीच विदाऊट एअर कंडिशन. त्यामुळे मी बॅगमध्ये ठेवतो आता, नाहीतर 5 दिवसांत खराब होईल. जास्त खराब नाही होणार पण खराब होईल. पण बाकीच्या मिठाईसारखी नाही आहे, त्यामुळे मी घेऊन जाऊ शकतो गणपती बाप्पासाठी. आणि एक स्पेशल गोष्ट माझ्या बायकोसाठी आणली होती. हो हो, बायकोला आवडते मिष्टी डोई. कोण कोण खातं मिष्टी डोई कमेंटमध्ये सांगा मला. आता फ्रीज पण आमची खाली झाली आता पूर्ण. आता गावी जाताना काय याच्यात ठेवायचं नाही ना, त्यामुळे बघ उद्या पण एकदा चेक करणार काय राहिलं असेल तर. खालच्या याच्यामध्ये काय आहे? ओके, गाजर काकडी आहे, टोमॅटो. ओके, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे दुसरा दिवस, 27 तारीख. आता वाजले 11:30 झाले आहेत आणि 1 ते 1.5 तास आम्ही निघू इथून. त्याच्या आधी जेवण करतो. जेवणामध्ये बनवलं आहे बायकोने, बघा बायको जेवते. कसली भाजी आहे? टोमॅटोची भाजी आहे, भात, काकडी, पाणी आणि कारलं आहे. जेवते नवऱ्याच्या आधी. आमचा गुड्डू बिचारा झोपला आहे. माझा जेवतो आणि भेटतो थोड्या वेळाने. भूक पण लागली आहे. 11:30 वाजता जेवतो, कारण आम्हाला निघायचं लवकर इथून. इथून जायचं डोंबिवलीला. मेवणीजवळ राहणार आज. सकाळी उद्या उद्या आपण निघू. तर या जेवायला सगळे. तरी पण झाले, तुम्हाला दाखवायचं राहिलं आहे. ही अटॅची एक आहे. ही माझी लॅपटॉप वगैरे सगळं घेतलं याच्यामध्ये, चार्जर वगैरे. चला जेवण झालं आताच. गावी जायचं आहे ना, असं फिलिंग एकदम डगमगले आहे, तसं नर्वस पण फील होतं आहे, पण जायची पण खुशी आहे. असं वाटतं उद्या दिवस कधी येतो आहे आणि आम्ही गावी जातो आहे. गुड्ड्याचा आपण झोपला आहे आमचा. कधी उद्या दिवस असं झालं आहे. गणपती बाप्पा आज बसले आहेत. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. थोडं लेट आहे पण थेट आहे. भेटू मग निघताना. वाटत नाही जाताना मला जास्त काही करता येईल, कारण दोन एक अटॅच बॅग, बाबू, बायकोला सांभाळायचं म्हणजे मोठं काम आहे. पोरग्यापेक्षा बायकोला सांभाळायचं मोठं काम आहे. ये माझा बच्चा, गावी चाललाय तू बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया. अरे बापरे बाप्पा. ओ हॅलो, हाय गाईज. बाप्पा कर बेटा, गावी जायचंय ना, बाप्पा कर.
बाप्पा का बाप्पा सुखरूप गावी घेऊन जा. गणपती बाप्पा मोरया, विठ्ठल रुक्माई की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, जय खंडोबा. गणपती बाप्पा पाया पण. अरे बाबा, स्वामी बाबा, बाप्पा, स्वामी बाबा, स्वामी बाबा सुखरूप गावी घेऊन जा. अरे वा, हाय, येतोय बाप्पा, मी गावी येतोय. हा चष्मा कुठे गेला माझ्या त्याचा? नमस्कार मंडळी, चाललोय गावी शेवटी फायनली. हाय, माझा बच्चा असतोय बाप्पा. हा पण कविश पण पहिल्यांदाच चाललाय गावी. एक वर्ष आलं आम्ही गावी नाही गेलोय. हा ना बेटा, चला मग भेटू. निघतोय. ॲक्च्युली बॅगा वगैरे जास्त आहेत ना, त्यामुळे मला वाटत नाही शूट वगैरे करायला भेटेल. जेवढं भेटलं मध्ये तर तेवढं शूट करेन. चला मग डायरेक्ट डोंबिवलीला जाऊन भेटू. अरे हाय मग बेटा. हां, तो आला घे. चल मग. सो I friend, finally असं फील होतं आहे की चाललो आम्ही गावी. ओके, गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. बाप्पा येईपर्यंत घरावर सर्व लक्ष ठेवा, तुमच्या हातात आहे सर्व. चला येतो. सर्वांना सुखरूप, सर्वांना सुखरूप असं घरी घेऊन चला आपल्या. येतोय गावी भेटायला. I love you आई बाबा. येतोय मी गावी, येतोय एकदम रावसमध्ये. अरे परवा भेटू सकाळी सकाळी ना, आपण 3 वाजता पोहोचणार म्हणजे 5 वाजेपर्यंत घरी येतो आई. हा जेवण मस्त बी करून ठेवा, आम्ही येतोय. तुझा नातू नातू पण येतोय, सून पण येते. चल भेटू मग गावी एकदम रापचिक. सो फायनली घराच्या बाहेर पडलो गावी यायला. चला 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 चला. हो हो, लिफ्ट आपलीच वाट बघते. हो हो हो, बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. Ground floor. हो, करिश्मानी बाबू पुढे गेलाय. दादा पण इथे जातो ना, चावी वगैरे रूमची दादाजवळ द्यायची आहे. मग आम्ही इथून डायरेक्ट निघू डोंबिवलीला. बाबूला पण आता दादा मोठा आहे, त्यामध्ये पाय वगैरे पडवायचं आहे, त्याच्यासाठी करिश्मा घेऊन गेल्या पुढे. बघू नाही झालं ते पण रेकॉर्ड करेन मी. चला. सो फायनली एवढं वजन घेऊन चाललो आहे मी दादाच्या रूमवर. दादा जास्त रूम नाही, आम्ही डी विंगमध्ये राहतो, तो ए विंगमध्ये आहे. बायकोने काय काय भरलं माहीत नाही, मला वाटलं नव्हतं एवढं सामान असेल. कुतवणार आहे आईपर्यंत, खूप भरलं आहे बाई. चला लिफ्ट पकडूया.
तो आज मिसल की दुकान बंद थी, नहीं तो मेरा 50 रुपया वेस्ट हो जाता. व्लॉगिंग करते क्या भैया?
यस,
कौन सा चैनल है?
GK family.
कितना सब्सक्राइबर है?
अभी तो चालू किया है, 300 हो जाएगा 4 दिन में. होय आई तो येतोय. हा जेव्हा फोटो बघा रे, तुटेल रे.
बाय येते, बाय बाबू नाही.
उई. दादा करतोय मोदक. किती गेलं?
जा जा.
लास्ता लास्ता. कुटू
माझं
वा
मी जेवताना पीस पण नाही लावलेलं.
बेबी.
जातोय तू का बाबू? जातोय का?
बघा रे गावाला तुम्ही जो मोदक बनवता, बघा बघा, बघलास तर बघा बघा लाजता तुमका हसशाल होणं बघा. ऐ बेबी, अरे
जातोय तू?
चल तुला हे दे.
अरे गुड्डू, अरे वा वा वा, चष्मा कोणाचे?
हे कसं केलं?
डॅडीचा. अरे वा, छावा माझा छावा.
फोटो
अरे बापरे,
चष्मा दिया, चष्मा दिया.
वा वा
आणि सुट्टे देतो.
माझे 500
पडशी रे.
हा
मला 500 मस्त.
देईल काका पैसे गावी.
Bye bye.
चल चल भाऊ, चल भाऊ, जा पाय पड जा.
हकशील ना. ए गुड्डू, ए काकाच्या पाया पड गुड्डू.
मग आपण तिकडे जाऊया आपण.
पप्पा
मग आपण नंतर जाऊया.
काकाच्या पाया पडतोय, ठेव दीदीच आहे. चल पाया पड, पाया पाया पड.
खाली जा, खाली.
ए पाया पडतोय काकाच्या पाय
जा राहू दे, चला.
नको, राहू दे.
पड पड पाया पड.
अरे नको.
अरे पहिल्यांदा त्याला पाया पड. वहिनी वहिनी गेलेला पाया पड. पप्पा आता रडणार तो.
गुड्डू
काकाच्या पाया पडे.
जाऊ दे.
राहू दे हो, चला.
विठ्ठल बनवलंय मोदक. बाय.
आपण नंतर जाऊया.
भात नाही लावायला.
गौरीच्या दिवशी जाऊया.
बाय बेटा.
ते काकाकडे बघ.
ए काय करतोय दादा बेटा? नंदन बघत नाही बाबू, आवाज येतोय ना? ए <laughs> नंदन, ए बेटा नंदन, झोप येते का? आलं काय नागू? ऐक काय आलं दीदी? पोचलो ना आपण घरी, दीदीच्या घरी आलो. ए बड्या गुड्डू, ए गुड्डू, दीदी, दीदीच्या घरी आलो आम्ही. वाजले किती? 5:37. ए दीदीला दे. कोण रडते बेटा? तो आता पोचलो आहे मेहुणीकडे. वाजले 5:37 झाले. चला, आता व्हिडिओ केला तर खूप मोठा होईल. चला, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.